शिवसेना पक्ष असेल माहितीचं सरकार असेल हा कधी इलेक्शन आले गेले काय फरक पडत नाही हे नेहमी माहितीचं सरकार नेहमी लोकांच्या निगडीत असलेला प्रश्न सोडत असतो कुठलाही प्रश्न रक्तदान असेल आरोग्य शिबिर असेल रस्त्याची काम असेल अनेक प्रश्न लोकांनी निगडीत हे सोडत असतात त्याच्यामुळे इलेक्शन आले काय असं काही होत नाही पण या कल्याण ग्रामीणचे राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख सन्मानी ब्रह्मा माली यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाच कोटीचा या तालुक्यात गरल्या ग्रामीण विधानसभेत पाच कोटीचा निधी मोठ्या प्रमाणात मंजूर झालेला आहे आणि नांदेड विभागामध्ये त्याचं पहिलं आज भूमिपूजन सत्तर लाखाचं आज होत आहे ब्रह्ममालीचं आणि मनापासून आणि माहिती सरकारच्या सर्व नेत्यांचं मनापासून ने अभिनंदन केलं आभार माने की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आणि इकडच्या लोक लोकांच्या जे गरजा आहेत समजून घेण्याचा प्रयत्न केला यामुळे मी त्याचं अभिनंदन करतो आहे आलेल्या तीन महिन्या दोन महिन्यांमध्ये इलेक्शन आहेत आणि मग अटीतटीचे सामने संपूर्ण ठिकाणी होणार आहेत आणि इथल्या नांदिवली विभाग असेल भोपर असेल देसलेपाडा असेल संदप काटे शंकेश्वर नगर या मोठ्या प्रमाणे या जो आता पॅनल पद्धतीने प्रभाग झालेला आहे इथल्या लोकांच्या मनात आहे की आपण काहीतरी यावेळेला केलं पाहिजे आणि चांगले उमेदवार आपण निवडून दिले पाहिजेत आणि त्याच वेळेला ह्या वेळेला नक्कीच महायुतीचे मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून येतील याची गॅरेंटी आहे आणि लोकांना विश्वास आहे चौदा गावांचा जो विषय आहे हा गेल्या वर्षीच सन्मानिय महाराष्ट्र राज्याचे लाडकी माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि संपूर्ण संघर्ष विकास समितीच्या माध्यमातून सर्व नेत्यांच्या माध्यमातून ही चौदा गावं नवी मुंबईमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत पण आताच अचानक इलेक्शनच्या माध्यमात आलेल्या निवडणुकीच्या अगोदरच काय झालं कुठे काय माशी शिंगली काय करत नाही त्याची शहानिशा केली जाईल आणि मग त्याच्यानंतर चर्चा करू तयारी जी आहे निवडणुकीच्या तयारी नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि मी स्वतः या सर्व प्रभागामध्ये असेल किंवा वार्ड मध्ये मा असेल मागील पाच वर्षापासून सतत काही ना काही कार्यक्रम राहत आहे या ठिकाणी माझे आमचे राष्ट्रवादी तीन कार्यालय आहेत आ, या कार्यालयांच्या माध्यम आधार कार्ड शिबिर असेल मतदान नोंदणी असेल मेडिकल कॅम्प असेल आजच आमच्या वॉर्ड क्रमांक एकशे तेरामधील कार्यालयामध्ये सकाळपासून मोफत आरोग्य शिबिर होतं तेही कार्यक्रम पूर्ण सकाळी नऊ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत होतं ते कार्यक्रम झाल्यानंतर आज या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे बाकी सर्व प्रभागामध्ये असे विधानसभेमध्ये राष्ट्रवादी आणि माझ्या माध्यमातून हे कार्यक्रम होत असतात निवडणूक ही मागील पाच वर्षापासून होत आहे की होईल नाही किंवा नाही पण होणार परंतु आपलं कार्य हे सतत चालू राहील उद्घाटन हे जो निधी या ठिकाणी आलेला आहे तो आदरणीय आप्पासाहेब शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब शिंदे असतील यांच्या यांच्याकडे पाठपुरावा करून नगरविकास खात्यामधून हा निधी राष्ट्रवादीला दिले देण्यात आलेला आहे त्यासाठी विशेष सहकार्य या ठिकाणचे कार्यश्रमिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी केलेलं आहे तसेच या कार्यक्रमास या सर्व निधीसाठी किंवा या सर्व पाठपुऱ्यासाठी आम्हाला सहकार्य आमदार राजेश मोरे साहेब यांनी सुद्धा केलेलं आहे या निधीमधून भोपर गावामध्ये दोन कोटी पंधरा लाख रुपये निधी आहे याच्यामधून भोपर गावामध्ये नारायण माली यांच्या घरापासून तर अखिंदा गणेश घाट रस्ता आहे हा रस्त्याचा निधी पन्नास लाख रुपये आहे त्यानंतर हनुमान मंदिर हनुमान मंदिरपासून जिल्हा परिषद शालेपर्यंत हा पंचवीस लाखाचा निधी आहे माऊली मुक्ताईनगर भोपरमध्ये आहे माऊली मुक्ताईनगर साठमध्ये रस्त्याची अजूनपर्यंत कोणतीही व्यवस्था नव्हती त्या ठिकाणी पंचवीस लाखाचा रस्ता करण्यात आलेला आहे भोपर गावात वेशामा वेशी माता मंदिर त्यापासून तर स्मशानभूमी आणि रेल्वे ट्रॅक यापर्यंत या ठिकाणी पन्नास लाखाचा निधी आहे मयूर मंदिर पट्टी परिसर आणि लोडा हेरिटेज या ठिकाणी पंचवीस लाखाचा नांदिवली विभागामध्ये सत्तर लाखाचा नांदिवली विभागात काय घ्यायचं नांदिवली विभागामध्ये गावदेवी मंदिर नांदिवली तर जो गावठांचा मेन गावातला रस्ता आहे हा पन्नास लाखाचा निधी रस्ते कॉन्क्रिटीकरण यामध्ये होणार आहे तसेच नाना धर्मदी हॉल कार्यालय याच्या बाजूने जो स्मशानभूमी रस्ता जातो हा रस्त्याचा कॉन्क्रिटीकरणाचा निधी या ठिकाणी आज भूमिपूजन झालेला आहे